हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आपल्या घरात सहज उपलब्ध असणाऱ्या आणि अत्यंत कमी किमतीच्या वस्तूंपैकी एक म्हणजे तुरटी. अनेकांना असे वाटते की तुरटीचा उपयोग फक्त पाणी शुद्ध करण्यासाठी केला जातो, पण प्रत्यक्षात ती केसांसाठी, त्वचेसाठी आणि अँटीसेप्टिक म्हणून सुद्धा उपयोगी ठरते. आयुर्वेदामध्ये सुद्धा तुरटीला औषधी गुणधर्म असलेले एक प्रभावी घटक मानले जाते. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुरटीचे अप्रतिम फायदे आणि त्याचा वापर कसा करावा. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, पहिला फायदा आहे तुरटी ही नैसर्गिक अँटीसेप्टिक म्हणून काम करते. तुरटीमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात, जे जखमा भरण्यासाठी मदत करतात. लहान मोठ्या जखमा, कापलेल्या जागा आणि खरचटलेल्या भागावर जर तुम्ही तुरटी लावलीत तर तिथे संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. यामुळेच जुन्या काळी हजामत केल्यानंतर तुरटी लावण्याची सवय होती. दुसरं आहे त्वचेवरील डाग आणि मुरमे कमी करण्यास मदत करते. तुरटीमध्ये त्वचेला स्वच्छ ठेवणारे घटक असतात. मुरमांमुळे झालेले डाग आणि चेहऱ्यावरील काळसरपणा यांच्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो. थोडीशी तुरटीची पावडर घेऊन ती पावडर गुलाबजलामध्ये मिसळून जर चेहऱ्याला लावली तर चेहऱ्याचा रंग उजळतो आणि चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतात. तिसरा आहे डोक्यावरील उवा आणि कोंडा कमी करण्यासाठी प्रभावी. जर तुमच्या डोक्यात उवा झाल्या असतील आणि कोंडा झाला असेल तर तुरटी हा तुमच्यासाठी एक नैसर्गिक उपाय असू शकतो. पाण्यात तुरटी मिसळून केस धुतल्यास उवा मरतात आणि डोक्याची स्वच्छता टिकून राहते. यामुळे केस निरोगी आणि मजबूत होतात. तुरटीमध्ये असलेले अँटीफंगल आणि अँटीबायोटिक गुणधर्म केसातील कोंडा कमी करतात, टाळूच्या बॅक्टेरिया आणि संसर्गापासून संरक्षण करतात. चौथा फायदा आहे डोकेदुखी व स्ट्रेस कमी करते. तुरटीची वाफ डोकेदुखी आणि ताण कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. वाफ घेतल्याने मेंदूला शांतता मिळते आणि तणाव कमी होतो. यामुळे मानसिक थकवा कमी होतो आणि मन शांती मिळते. नियमित वाफ घेतल्याने झोप सुधारते आणि ताजेतवाने वाटते. पाचवा फायदा आहे चेहऱ्यावरील छिद्र मोकळे करते. तुरटीची वाफ त्वचेसाठी फार उपयुक्त मानली जाते. त्वचेवरील मुरमा, ब्लॅक हेड्स आणि इतर त्वचा रोगांवर ही वाफ खूप उपयुक्त ठरते. तुरटीत असलेले अँटीसेप्टिक गुणधर्म त्वचेवरील छिद्रांमधली घाण काढून टाकतात आणि त्वचेवरील छिद्र मोकळे करतात. सहावा फायदा आहे तोंडाची दुर्गंधी दूर करते. जर तुमच्या तोंडाला दुर्गंधी येत असेल किंवा हिरड्यांना सूज येत असेल आणि तुम्हाला पायरियाचा त्रास होत असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्याने गुळण्या करा. यामुळे हिरड्यांचे आरोग्य सुधारते आणि तोंडातील जीवाणू नष्ट होतात. सातवा फायदा आहे शरीराच्या घामाच्या दुर्गंधीवर प्रभावी उपाय. जर तुम्हाला जास्त घाम येत असेल आणि त्यामुळे तुमच्या शरीराला दुर्गंधी येत असेल तर तुरटीचा उपयोग डिओडरंट प्रमाणे करता येतो. तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुरटी मिसळून त्या पाण्याने आंघोळ करा. यामुळे घामाची दुर्गंधी कमी होईल आणि तुमची त्वचा सुद्धा स्वच्छ होईल. आठवा फायदा आहे पांढरे केस नैसर्गिकरित्या काळे करण्यासाठी उपयोगी. पांढरे केस नैसर्गिकरित्या काळे करण्यासाठी तुम्ही तुरटीचा वापर करू शकता. यासाठी तुरटीची बारीक पावडर करून घ्यावी. ही पावडर नायजेला तेलामध्ये मिसळा आणि टाळू आणि केसांना मसाज करा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पांढऱ्या केसांपासून सुटका मिळेल. त्याचप्रमाणे तुमच्या केसांचे आरोग्य सुद्धा खूप चांगले राहील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.